भर दिवसा Umbraj बाजारपेठेतील सोन्याच्या दुकानावर चोरट्यांनी हात मारला. या घटनेमुळे बाजारपेठेतील व्यापारी स्वतःला असुरक्षित समजू लागले आहेत. तसेच पोलिसांच्या का कार्यपद्धतीवरही शंका येऊ लागली आहे.
Umbraj बाजारपेठेत रविवारी दुपारी एकच्या दरम्यान अनिल निंबाळकर यांच्या मालकीच्या सूरज ज्वेलर्स या दुकानात वडिलांना जेवायला सोडण्यासाठी आलेला त्यांचा मुलगा अनिल वय वर्ष बावीस हा होता. यावेळी दोन इसम हे काळ्या रंगाच्या युनिकॉर्न मोटरसायकलवरून आले. या साय मोटरसायकलचा नंबर पुसट असल्यामुळे तो दिसून आला नाही, मात्र त्यावरील एम एच अकरा ही अक्षरे त्याच्या लक्षात राहिली. या दोघांनी दुकानात प्रवेश केला आणि सोन्याचा बदाम ब घेण्याचा बहाणा केला. तसेच त्यास तुझे वडील कुणीकडे गेले, त्यांना सोन्याची चेन बनवण्याची ऑर्डर दिली होती, ती कुणीकडे ठेवली आहे बघ, असे सांगून त्याला चेन शोधण्यासाठी सांगितले आणि दुकानाच्या ड्रॉवरमधील सोन्याचा डबा घेऊन लंपास झाले. यामध्ये सुमारे एक लाख एकोणतीस हजार किमतीचे त्रेचाळीस ग्रॅम सोने त्यांनी लंपास केले. या घटनेची फिर्याद Umbraj पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे. उंब्रजचे पोलीस नेमके काय करत आहेत असा प्रश्न उंब्रजकर नागरिक विचारत असून बाजारा दिवशी होणाऱ्या भुरट्या चोऱ्यांमध्ये आता अशा चोऱ्या वाढल्यामुळे नागरिक त्रस्त आणि भयभीत झाले आहे.
बदाम त्यांनी बघाय घेतला पहिला. बघून झाल्यानं म्हणले तुझ्या पप्पाला मी चेन बनवायला सांगितलं. चेन म्हणले दाखव, आत ठेवली असं. आत ठेवले म्हटलं, ते म्हणलं बदाम असा ठेव, पाचशे रुपये ही धर आणि बदाम मी नंतर येऊन घेऊन जातो बायकोला, तोपर्यंत चेन बघ. चेन आत बघाय गेला तो आणि आत जो डबा होता त्यात छोट्या छोट्या वस्तू होत्या, काय काय झुमकी म्हणा काय काय असं हे त्यानं काढून असं दाखवलं. त्यात चेन बघ म्हणले, चेन काय त्यानं त्यात नव्हती. मग त्यानं डबा असा इथं ठेवला टावरमध्ये. परत म्हणले आत जाऊन बघ, तिथं ते असं फिरला तर त्याने डबा उचलून गेले.